नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हिरकणी ही कथा आणि हिरकणीचा पिक्चर बी तुम्ही पाहिला असेल बरेचदा आणि हिरकणीची धडा आपल्याला पुस्तकामध्ये बी होती. आज आपण हिची माहिती घेणार आहे. हिरकणी कोण होती, हिरकणी काय केली. चला तर मित्रांनो, सांगतो तुम्हाला हिरकणीची गोष्ट आणि हिरकणीचा सत्य इतिहास का होता. चला तर घेऊया ह्याची माहिती. आणि मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, माझ्या इतिहास जागृत चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ संध्याकाळची होती आणि किल्ल्यावरती हिरकणी आली. सगळ्या किल्ल्याला दूध पुरवठा हिरकणीने केले. आणखीन हा महाराजाचा नेम आणखीन एक होता की संध्याकाळच्या टायमाला रायगडवरला दरवाजा सगळे बंद राहत होते. आणखीन एक आपल्या महाराजांचा नियम होता, गड किल्ल्यावरचा सगळा दरवाजा बंद झाल्यानंतर गड किल्ल्याच्या मध्ये किंवा गड किल्ल्याच्या बाहेर प्रवेश करायला कोणाला सक्त मनाई होती. आणि महाराजांनी हे पण सुचवलं होतं की मी पण अडकलो गड किल्ल्याच्या बाहेर, मी पण मध्ये नाही येऊ शकणार, असं महाराजांचं सांगितलेलं एक वैशिष्ट्य होतं. रायगडावरती अंधार पडला आणि हिरकणीबाई किल्ल्याच्या आतमध्ये अडकली. हिरकणीबाई मावळ्यांचं धाडस, मावळ्याचे कथा ऐकण्यात मग्न झाली. मावळे जे जे बोलत होते ते हिरकणी ऐकत होती. युद्धाची तयारी, युद्धभूमीवरती रणभूमीवरती जे मावळे म्हणत होते ते ऐकण्यात मग्न झाली. पटमन्या हिरकणीला एक गोष्ट सुचवली, अरे मी तर किल्ल्यावरती आली, गड किल्ल्याचे सगळे दरवाजे बंद झाले रायगडवरले, तर मी आता खाली कसं जाऊ? हिरकणीबाईला आणखीन एक सुचवलं, महाराजांचा तर नियम आहे गड किल्ल्याचा दरवाजा बंद झाल्यावर गड किल्ल्याच्या वर यायला प्रवेश बंद आणि खाली जायला प्रवेश बंद, हे महाराजांची सक्त मनाई होती. आता हिरकणी गोंधळात पडली आणि हिरकणी मनातल्या मनातून तरसू लागली आणि हिरकणी मनातल्या मनातून रडाली. हिला विचार पडलं, माझं तानं बाळ, बारकं बाळ गड किल्ल्याच्या खाली अडकलं, मी कसं जाऊ गड किल्ल्याच्या खाली? हिरकणीबाईच्या मनात आणखीन एक विचार आला, गड किल्ल्यावरचे तर दरवाजे सगळे बंद झाले, तर मी मागून जाऊ शकते का, ह्याचा प्रयत्न मी करू शकते का? हिरकणीने हे ठरवलं. हिरकणी चलत चलत किल्ल्याच्या मागे आली. हिरकणी किल्ल्याच्या मागे येता तिला भल्याड मोठा डोंगर पाहायला भेटला आणि तिनं कशाची पर्वा ना करत ह्या डोंगराच्या खाली उतरायला तयार झाली. हिरकणी डोंगर उतरताना तिला दगड काटे कुटे लागत होते, टोचत होते, रक्त वाहत होतं. हिनं कोणाची ना पर्वा करता हिच्या डोळ्यासमोर फक्त एकच दृश्य दिसत होतं, माझं तानं बाळ ते उपाशी आहे, त्याला मी दूध देईल, कवा जाईल मी खाली आणि गड उतार कवा होईल. तिच्या मनात फक्त इतकंच चालू होतं. हिरकणीला उतरता उतरता डोंगराच्या खालून बराच वेळ झालेला होता. हिरकणी डोंगराच्या खाली आली आणि बाळापाशी गेली, तिला दूध पाजवली, मांडीवरती घेतलं. तसंच सकाळ झाली, गडावरती हिरकणी बाई कुठंच नाही दिसत होती. मावळ्यांना प्रश्न पडला. मावळे महाराजाकडे गेले आणि म्हणाले की महाराज, हिरकणी बाई गडावरती नाहीये.
तसंच श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्यांना सांगितलं, गावामध्ये जावा, हिरकणीबाई तिथं तर नाहीये. मावळे गेले आणि हिरकणीबाई सापडली, तिला पकडले आणि गडावरती आणले महाराजांसमोर. हिरकणीबाई बाळाला घेऊन महाराजासमोर आली आणि महाराजांनी प्रश्न केलं, हिरकणी तू कसं गेली? किल्ल्याचे तर सगळे दरवाजे बंद होते, सांग आम्हाला तू कुठून गड उतारा झाली? तुझं काय प्लॅन तर नाहीये गडावरती? तसंच हिरकणीने महाराजांना प्रश्न केली, महाराज माझं तान बाळ बारकं बाळ गड किल्ल्याच्या खाली होतं, मी दूध द्यायला जेव्हा किल्ल्यावरती आली तेव्हा माझं बाळ माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं. गड किल्ल्याचे दरवाजे बंद होते तर मी मागून डोंगरावरतून खाली उतरून माझ्या बाळाला भेट देण्यासाठी गेलेली होती महाराज. जे हिरकणीबाईनं प्रश्न केला ते ऐकता महाराज तळमळण्या उठले आणि हिरकणीला म्हणाले, हिरकणी हे कसं शक्य होणार? तू गड उतारा करून कसं काय गेली खाली, कसं शक्य आहे? महाराजांना हिरकणीबाईनं आणखीन प्रश्न केले, महाराज मला तेव्हा काय नाही कळत होतं, फक्त माझ्या डोळ्यासमोर माझं लहान बाळ दिसत होतं. महाराजांनी हिरकणीला म्हणाले, हिरकणी मी तुला त्या गडापाशी घेऊन जातो, त्या डोंगराहून खाली उतर, मला बघायचं आहे तू रात्री कसं गेली खाली. डोंगरापाशी आणून हिरकणीला महाराजांनी म्हणाले की हिरकणी तू ह्या डोंगराच्या खाली उतर, जसं रात्री उतरली तसं मला बघायचं आहे, ह्या डोंगराच्या खाली तू कसं उतरली. आणि तसंच हिरकणीबाईंनी महाराजांना प्रश्न केलेला होता, महाराज माझ्या डोळ्यासमोर फक्त मला रात्री माझं तानं छोटंसं बाळ दिसत होतं, त्याच्यामुळून मी ही गड उतारा झाले. इतकं हिरकणी म्हणता शनी महाराजांनी म्हणाले, हिरकणी तू तर इतकं मोठं काम केली की माझं मन जिंकली. तसंच हिरकणीचा सगळ्या गड किल्ल्यावरती अभिमानाने स्वागत केला गेला. महाराजांना बी भरोसा बसलेला होता आणि ते म्हणाले की हिरकणी मरणाला झुंजत खाली गेली आणि आपल्या लहानशा तान्या बाळांना दूध पाजवली. महाराजांनी आणखीन एक प्रश्न केला, ह्या डोंगराचं नाव, ह्या बुरुजाचं नाव आजपासून हिरकणीचा बुरुज ठेवण्यात येईल. मित्रांनो, रायगड किल्ल्यावरती आपण आज बी गेल्यानंतर आपल्याला हिरकणीचा बुरुज पाहायला भेटतं आणि आपण रायगड किल्ल्यावरती गेल्यानंतर हे हिरकणीचा बुरुज नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला सत्य घटना हिरकणीची कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशी सत्य घटना कथावर किंवा किल्ल्यावरती. जय शिवराय.